SINDHUDURG जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा, काजू पीक विमा रक्कम मिळाली नसल्याने महाविकास आघाडीतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव कृषी मंत्री हटाव आंदोलन छेडण्यात आले. यावेळी SINDHUDURG जिल्ह्यातून महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीपूर्व पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तर आम्ही सातत्याने गेले दोन तीन महिने विमा कंपनीने आमचा जो डाटा आहे तो आम्हाला द्यावी मागणी करतोय. पालकमंत्र्यांच्या कालच्या मिटिंगच्या आधी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या कंपनीला आम्ही बॅकलिस्ट करतो. कालची बैठक ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी होती की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी, त्या विमा कंपनीला बॅकलिस्ट मधून बाहेर काढण्यासाठी होती, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये पहिलं काय झालं की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी, त्या विमा कंपनीला बॅकलिस्ट मधून बाहेर काढायची आणि त्याला मुभा द्यायची आणि किती दिवस मुभा द्यायची हा या ठिकाणी काल प्रश्न काल त्याची बैठक झाली होती. आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे. याआधी सुद्धा आम्ही सातत्याने ज्या बैठका आम्ही पाठपुरावा करत असताना पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या, परंतु या बैठकीला त्यांनी म्हणजे बैठका आधी खरं तर उशिरा घेतल्या आमच्या आंदोलनानंतर, कारण हे पैसे दोन महिन्यापूर्वी जमा झाले होते, परंतु हे पैसे न झाल्यामुळे आमचं आंदोलन आज आहे म्हणून काल बैठ काल आंदोलन घेतलं, काल त्यांनी बैठक घेतली. त्या बैठकीत खरं तर जाहीर केले पाहिजे होते पैसे, आजपासून अकाउंटमध्ये लोकांची सुरुवात झाली पाहिजे होती. त्यामुळे आमच्या आंदोलनामुळे कालच्या बैठकीचा नुसता फार्स झालेला आहे.
पंकज मडे, janshakti, SINDHUDURG.